नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
IIT मुंबईकडून शरद इन्स्टिट्यूटचा सन्मान, NPTEL कोर्समध्ये देशपातळीवर टॉप कॉलेजेसमध्ये समावेश. यड्राव येथील शरद Institute of Technology College of Engineering हे NPTEL National Programme on Technology Enhanced लर्निंगमध्ये देशपातळीवर टॉप 200मध्ये व राज्यात 11वा क्रमांक मिळवला आहे. याबद्दल IIT Mumbai येथे IIT Chennai NPTEL head Andrew Thangraj यांच्या हस्ते समन्वयक प्राध्यापक जी. व्ही. पुजारी यांचा सन्मान करण्यात आला आहे. यामध्ये प्राध्यापक के. ए. कुबाडे यांनी फॅकल्टी डोमेन ॲडव्हान्स्ड कोर्स पूर्ण केला, त्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच प्राध्यापक के. ए. कुपाडे यांनी फॅकल्टी डोमेन ॲडव्हान्स्ड कोर्स पूर्ण केल्याबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी IIT Mumbai NPTEL प्रमुख डॉक्टर नंदिता महादेवन, प्रोजेक्ट मॅनेजर भारती बालाजी उपस्थित होते. NPTEL हे सात भारतीय तंत्रज्ञान संस्था IIT Bombay, Delhi, Guwahati, Kanpur, Kharagpur, Madras आणि रुरकी आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स म्हणजे यांच्याद्वारे अभ्यासक्रम सामग्री तयार करून ते प्राध्यापक, विद्यार्थी, संशोधक यांना पुरवलं जातं. त्याचे कोर्स असून त्याच्या परीक्षा घेतल्या जातात. शरद इन्स्टिट्यूट 2018पासून NPTELचे कोर्स महाविद्यालयात राबवत आहे. देशपातळीवर विविध IITकडून स्वयं NPTELची परीक्षा घेतली जाते. आतापर्यंत 1000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी हा कोर्स पूर्ण केला आहे. एप्रिल 2024मध्ये झालेल्या परीक्षेत महाविद्यालयातील 15 टॉपर, 11 गोल्ड, 250 इलाईट, 59 सिल्वर तर 471 विद्यार्थ्यांनी यशस्वीपणे कोर्स पूर्ण केला आहे. महाविद्यालयातील 41 प्राध्यापकांनी तो पूर्ण केला आहे. संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी प्राध्यापक व विद्यार्थी यांचं अभिनंदन केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.